आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे सहा फेब्रुवारी मंगळवार आणि उद्या आहे षटतिला एकादशी. तर एकादशी ही तिथी जी असते ती भगवान विष्णूला समर्पित असते. त्यामुळे या दिवशी जर काही खास विशेष गोष्टी आपण केल्या तर नक्कीच त्याला त्याचा आपल्याला फायदा होतो. तर याच गोष्टी आपण बघणार आहोत की उद्या षटतिला एकादशी दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि त्याचबरोबर उद्या षटतिला एकादशी दिवशी आपल्याला तिळाचे काही विशेष खास प्रभावी उपाय करायचे आहेत ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट मी सांगेल की उद्या षटतिला एकादशी आहे, त्यामुळे एकादशी या तिथी दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गाय वासराचं पूजन करायचं आहे. तुमच्या घरामध्ये गाय वासराची पितळेची, मातीची कुठलीही मूर्ती असू द्यात, ती मूर्ती स्वच्छ आधी धुवून घ्या, पुसून घ्या, कोरडी करून घ्या. त्याचबरोबर हळद, कुंकू, अष्टगंध या मूर्तीला लावून घ्या आणि धूपदीप दाखवून तुम्हाला पूजा करायची आहे गाय वासराच्या मूर्तीची. आणि तिथे तुम्ही गाय वासराच्या समोर तुम्हाला साखर किंवा मग गुळाचा खडा नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे. आता बघा, तुमच्या घरासमोर गायी येत असतील किंवा तुमच्या गावामध्ये गोशाळा असतील तर अवश्य एकादशी दिवशी त्या गोशाळेमध्ये जाऊन किंवा एखाद्या गाईला तुम्ही गूळ, चपाती हे उद्याच्या दिवशी अवश्य खाऊ घालायचं आहे. जर तुम्हाला नोकरी लागण्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, अडथळे येत असतील, व्यवसाय चालत नसेल किंवा अजून तुमची कोणतीही इच्छा असेल ती खूप दिवसापासून अपूर्ण आहे तर नक्की तुम्ही हा उपाय करत चला. दर एकादशीला तुम्हाला अशा पद्धतीने गाईला गूळ आणि चपाती खाऊ घालायची आहे आणि गाईला हळद कुंकू वाहून तिची पूजा तुम्हाला करायची आहे. अवश्य दर एकादशीला गुरुवारी तुम्ही असा हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात आणि नक्कीच तुम्हाला खूप चांगला मार्ग सापडतो. त्यामुळे अवश्य तुम्ही दर एकादशीला किंवा मग गुरुवारी अशा पद्धतीने गाईला गूळ चपाती खायला घालायला विसरायची नाही. आता समजा आपल्या घराला सतत नजरबाधा होत असेल, नजरदोष होत असतील किंवा आपल्याला जाणवतं आपल्या घरामध्ये काहीतरी विचित्र बदल होत आहेत, कामं अड अडखळत आहेत, त्याचबरोबर प्रगती होत नाही आहे, तर काय करायचं आहे, अशा वेळेला आपण एक मोर पीस अवश्य घरामध्ये आणायचा आहे. आणि एकादशी ही अत्यंत चांगली अशी शुभ तिथी आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही एक मोरपीस घरी आणावा. तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लावू शकता, तुमच्या बेडरूममध्ये लावू शकता, हॉलमध्ये लावू शकता. मोरपीस घरामध्ये ठेवल्याने आपल्या घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही. त्यामुळे मोरपीस घरामध्ये असणं तेवढं शुभ आहे. या एकादशीला आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची सेवा करायची आहे किंवा तुळशीचं पूजन करायचं आहे. बघा, रोज जरी तुम्ही तुळशीचं पूजन करत नसाल तरी एकादशीला न चुकता तुळशीचं पूजन करत चला. यामुळे भरपूर सुख, समृद्धी, ऐश्वर तुमच्या घरामध्ये येते, भरभराटी येते. तर तुळशीचं पूजन करायला अजिबात विसरायचं नाही. रोज पण तुम्ही सकाळ संध्याकाळ तुळशीच्या पुढे दिवा लावत चला. सकाळी जरी नाही तुम्हाला ज जमलं तरी संध्याकाळी तुम्ही नक्कीच तुळशीसमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावू शकता. तर बघा, आता उद्या एकादशीला षटतिला एकादशी आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला किंवा तुळशीला असं धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, हळद कुंकू वाहायचं आहे आणि आवर्जून चिमूटभर चिमूटभर तीळ तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहेत. कारण या षटतिला एकादशीला तिळाचं खूप महत्त्व आहे. षटतिला म्हणजेच सहा असे तिळाचे उपाय असतात की जे तुम्हाला या एकादशीला करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकादशी दिवशी तुळशीला अजिबात पाणी व्हायचं नाही, कारण असं म्हटलं जातं एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि एकादशी दिवशी तुळशीचा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो. जर तुम्ही तुळशीला पाणी वाहिलं तर तुळशीचा उपवास जो असतो तो मोडतो. त्यामुळे आपल्याला एकादशी दिवशी तुळशीला पाणी व्हायचं नाही. त्याचबरोबर एकादशी दिवशी तुळशीची पानंही आपल्याला अजिबात तोडायची नाहीत. तर या गोष्टी एकादशीला आपल्याला करायच्या नाहीत. तर आपल्याला आता या एका दिवशी करायचं काय आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ घालायचे आहेत आणि हळद टाकून आपल्याला या एकादशी दिवशी आंघोळ करायची आहे. तीळ घालून आंघोळ केल्याने आपल्यामधली सगळी जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते आणि त्याचे फायदे खूपच चांगले होतात. तर आता पुढचा उपाय म्हणजे आपल्याला करायचा आहे कापुराचा होम. एकादशी दिवशी काय करायचं आहे, तुम्ही असं धुपाचं भांडं जे असतं ते घ्यायचं, त्यामध्ये दोन ते चार कापूर घ्यायचे, त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आणि हा जो धूर आहे कापराचा तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये असा पसरवायचा आहे. यामुळे बघा तुम्ही खूप सारी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये आलेली असते आणि कापूर तेवढाच औषधी आहे, तुमच्या श्वसनाला देखील तो चांगला असतो. तर असा कापुराचा होम नक्की करा. तर एकादशी म्हणजे भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे एकादशी दिवशी तुम्ही नक्कीच भगवान विष्णूंची उपासना करायला विसरू नका.
आणि एकादशीला तुम्ही या कमळगट्टेच्या माळेवरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करू शकता. जर अशी माळ नसेल तर तुम्ही मनातल्या मनामध्ये पण असा जप करू शकता. तर या दिवशी तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. तो हा जो मंत्र आहे तुम्ही रोज जरी म्हटला तरी तुमच्या धनामध्ये नक्कीच वाढ झालेली तुम्हाला दिसेल. म्हणजेच तुम्हाला एकादशीला तुळशीची विशेष करून चांगली सेवा करायची आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे. विष्णू भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. म्हणून जर तुम्ही एकादशीला तुळशीची जर सेवा केली तर ती भगवान विष्णूंपर्यंत नक्कीच पोचते. त्याचबरोबर तुमच्या गावामध्ये जर विष्णूंचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला एक नारळ, बदाम घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करायचं आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबवर तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली लावा आणि ती ऐका. त्याचबरोबर तुम्हाला एकादशी दिवशी म्हणजेच उद्या षटतिला एकादशी दिवशी तिळाचं दान करायचं आहे. आणि तुम्हाला ज्या पिवळ्या वस्तू आहेत जसं की डाळ आहे, केळी आहेत यांचं देखील दान करायचं आहे. आणि या एकादशी दिवशी तुम्हाला तिळाने बनवलेले जे पदार्थ आहेत ते सेवन करायचे आहेत. त्याचबरोबर अजून एक प्रभावी उपाय म्हणजे तुम्हाला एकादशी दिवशी तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे. म्हणजे तिळाच्या तेलाने तुम्ही दिवा लावू शकता किंवा तिळाचं तेल जे आहे ते तुमच्या हातांना, चेहऱ्याला लावू शकता. तिळाचं तेल नसेल तर तीळ कुटून घ्या किंवा मिक्सरला बारीक करून घ्या, त्यामध्ये आपलं खोबरेल तेल मिक्स करून तुम्ही ते वापरू शकता. तर आज हे मी जे सांगितलेले उपाय आहेत तिळाचे ते नक्कीच उद्या येणाऱ्या षटतिला एकादशीला म्हणजेच अठरा जानेवारीला नक्की करून बघा. त्याचे तुम्हाला फरक आणि फायदे नक्की जाणवतील. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे कोणाला जर ही माहिती माहीत नसेल त्यांनाही कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.